निपाणीमधील रस्त्यावर चक्कर आल्याने गव्हाण येथील कामगाराचा मृत्यू. निपाणी जुना पीबी रोड पंत मंदिरनजीक रस्त्यात चक्कर आल्याने गव्हाण येथील पादचारी कामगाराचा उपचार दरम्यान दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी सकाळी सव्वा दहाच्या सुमारास उघडकीस आली. निंगप्पा मलगोंडा पाटील, वय चोपन्न, राहणार गव्हाण, तालुका निपाणी असे मृत झालेल्या कामगाराचे नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून तसेच पोलिसांकडून समजलेली अधिक माहिती अशी की, सदर मृत कामगार निंगप्पा हे गव्हाणहून निपाणीच्या दिशेने चालत येत होते. जुना पीबी रोड पंत मंदिर नजीक आल्यानंतर त्यांना अचानक चक्कर आल्याने ते जोरात खाली रस्त्यावरच कोसळले. ते तोंड घुशी पडल्याने त्यांच्या नाकातून भरपूर रक्तस्राव झाला. घटनास्थळी जमलेल्या नागरिकांनी त्वरित एकशे आठ रुग्णवाहिकेतून महात्मा गांधी रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचार दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती निपाणी शहर पोलिसांना देण्यात आली. त्यानुसार निपाणी शहर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक उमादेवी, सहाय्यक उपनिरीक्षक विठ्ठल पुजारी, हवालदार हेमलता नाईक, बसवराज तळवार, परशुराम कांबळी, पी एम घस्ती इत्यादींनी भेट देऊन पाहणी केली. या घटनेची नोंद निपाणी शहर पोलीस स्थानकात झाली आहे. याबाबत मृत निंगप्पा यांची पत्नी गीता पाटील यांनी निपाणी शहर पोलीस स्थानकात फिर्याद दिली आहे. मृत निंगप्पा यांच्या पश्चात पत्नी, दोन विवाहित मुली, भाऊ असा परिवार आहे. शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह सायंकाळी नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अचानक घडलेल्या या घटनेमुळे गव्हाणावर गावावर शोककळा पसरली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीचा संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.